नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे आणि आज मी खूप स्पीडमध्ये याच्यासाठी बोलत आहे कारण की आज आम्ही करत आहोत तांदूळाचे आणि साबुदाण्याचे पापड. तर ते पापड लवकर झाले पाहिजे कारण की निहू आता झोपलेली आहे. कारण की निहू उठली की मग ते काहीच करू देत नाही, नुसतं पापडाच्या मधामधात करते. कारण की याच्या अगोदर पण ती म्हणजे आम्ही एक गोड आहे ना हा बनवला होता, पण ती आहे ना पापडाच्या मधामधात करत होती, म्हणजे 2-3 तिने पापड तोडले आहेत. तर म्हणून मग आता तिला अगोदर आम्ही झोपून दिलं. तर आता थोडेसे पापड होते ते बनवून घेतले. आई आता पुन्हा शिजवत आहेत कारण की आईला म्हटलं आपण एक सोबत सर्व बनवून घेऊ, कारण की थोडंसं आईने राहू दिला होता. तर आई म्हणे आपण उद्या बनवू, पण कसं आहे म्हटलं आता पापड झालेले आहे, आता फक्त 2च वाजले. तर निहू झोपलेली आहे. तर आईला म्हटलं तेवढं पण करून घेऊ, म्हणजे की बा 2 ग्लासचंच पीठ आहे. तर आईला म्हटलं ते पण बनवून घेऊ, कारण की मग कसं आहे निहू उठल्यानंतर मग ती उद्या पण करू देणार नाही. तर आईला म्हटलं की बा उद्या कशाला आपण ते डबल डबल करायचं, तर त्याच्यापेक्षा मग आजच करून घेऊ, नाहीतर निहू झोपलेली आहे. तर चला आई आता तांदूळाचं पिठाचं आहे ना म्हणजे पापडाचं भिजवत आहेत. तर आई कशा करतात हे तुम्हाला मी दाखवते. इथे आईने कढईमध्ये घेतलेलं आहे 3 ग्लास पाणी, कारण की पीठ आहे 2 ग्लास म्हणून. आणि याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. आई मीठ किती टाकलं याच्यामध्ये?
3 चम्मच,
3 चम्मच मीठ आणि आणखीन
1 चम्मच जिरं,
हा ना 1 चम्मच जिरं, 3 चम्मच मीठ. आणि आता याच्यामध्ये
8-10 मिरच्या घेतल्या आपल्या आवडीप्रमाणे घ्या लागते ह्या.
हां हे तर आम्ही याच्या अगोदर आहे ना चिली फ्लेक्सचं आईने बनवलं होतं, पण आईला म्हटलं आपण हिरव्या मिरचीचं पण बनवून पाहू. तर म्हणून मग आईने आता इथे हिरवी मिरची आणि जिरं थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेतलं. ते आता गेलेलं आहे पाण्यामध्ये. तर पाण्याला उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये जाणार आहे तांदूळाचं आणि साबुदाण्याचं पीठ. चिली फ्लेक्सचे जे पापड आहेत ना ते आम्ही इकडे टाकलेले आहेत. तर मला ठेच्याचे आवडत होते म्हणजे हिरव्या मिरचीचे, म्हणून मग आई माझ्यासाठी हिरव्या मिरचीचे पापड करत आहेत. तर आता इकडे निहू झोपलेली आहे आमच्या पाण्यामध्ये, म्हणून मग आम्ही आता लवकर लवकर हे सर्व पापड बनवून घेणार आहोत. मस्त झोपलेली आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये काय टाकायचं आहे?
2 चमचे सोडा, हे फुलखार
फुलखार, 2 चम्मच फुलखार टाकलेलं आहे आईनी. आणि इकडे 2 ग्लास हे तांदूळाचं आणि साबुदाण्याचं पीठ काढून घेतलं. आणि हे थोडं थोडं टाकायचं आहे ना, पण ते पापड आपले लवकर झाले नाही, अर्ध्या तासामध्येच झाले.
लवकरच होते.
हां, चांगलं शिजलेलं असलं की आणखीन लवकर होतं, मस्त झालं होतं ते. पाहिजा आंगर आई करू का मी दाबू? ठीक, राई देऊ का?
हा,
ठीक.
लवकरच शिजते ते, मग त्याच्यात वाफ घ्यावं लागते त्याची.
अच्छा, या भांड्यामध्ये मग आम्ही नंतर वाफ घेणार आहोत. पहिले असं शिजून घ्यायचं, मग वाफ चांगलं वाफून घ्यायचं, त्यानंतर मग गोळा चांगला शिजल्यानंतर पापड बनवायचे.
तर आता आपला पापडाचा गोळा हा शिजलेला आहे. तर आई आणखीन याला वाफून घेते नाही, गरम वाफ निघते त्याच्यातून. यांनी ठेचून घेऊ का हे गोळा असा असा? तेल लावावं लागते, चिटकत आहे तो. हे असंच घ्या ना.
तसं हेही शिजलं ना, पण थोडंसं वाफूनच घेऊ.
हां. बरं ठीक आहे, चालते. पाजा हळूहळू.
तो चमचा कुठं ठेवला मी?
हां, पाजा थोडं थोडं असे गोळीचे गोळीच ठेवून द्या ना, शिजते ना ते.
तसे शिजते ना ते.
हां, मधात असं गोल हे करावंच लागते का त्याच्यात गोळा?
हो, छिद्र पाहा.
छिद्र पाळावं लागते ना.
वाफ येते त्याला चांगली ना.
बरं.
मगाच्या एवढेच झाले गोळे.
हां, 1 किलो होतं ना ते.
7. हो, 1 किलो, अर्धा किलो पहिले शिजवलं.
अर्धा किलो नंतर पावर होऊन जातात ना आज.
हो.
उद्या ठेवायला नसते परवडलं, मग ते फिरत राहते. कसं एक खट्टासोबत सर्व भांडे घासले जातात, होऊन जाते. करू का? गरम गरम आहे, थांबा आणा. तर अशा प्रकारे आम्ही यांना गोळे तयार करून घेतले. त्याच्यामध्ये थोडासा असा गोलगड्डा केला आणि हे आता आणखीन 5 ते 10 मिनिटापर्यंत वाफून घेऊ. म्हणजे कसं आहे, गोळा आणखीन जो नाही शिजलेला आहे तो पण शिजून येणार. आताच आमचे जेवण झाले, तर जेवणाचे सर्व भांडे आता घासून घेते, सर्व गॅसओटा क्लीन करून घेते. त्यानंतर मग आम्ही पापड बनवू. मला झोपू पण देत नाही आणि माझी रूम पण आवरू देत नाही आहे. नुसतं तिच्या पप्पांसोबत आहे ना ती मस्त करत आहे. <laughs> काय झालं नाही आता हस ना. <laughs> हे पहा, अशा मस्त चालू असतात बापलेकीच्या. हा, पप्पांसोबत खूप मस्त्या करत आहे. नेहो, खूप दिवसानंतर पप्पा हातात भेटले आहे ना आज.
ओ दितळ हिचा नेहमीचा शब्द काय म्हणते हो हे तुम्हाला?
तत्ता तत्ता.
आ
तत्ता तत्ता.
ते काय काय माहिती, तत्ता तत्ताच करत राहते नुसतं. हा गायगे करून राहील तिच्या पप्पांना, म्हणते जबरदस्ती झोप म्हणते माझ्या मांडीवर. आणि मला तर कधीच म्हणत नाही अशी. हा मला कधीच म्हणत नाही तू. हा पाहशील हळू पडशील तू. राहिली उभी. हा तित्या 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 करत राहते. मला माझी रूम पण आवरायची आहे. अहो मी काय म्हणत आहे, हे गादी बाहेर काढता का? मी रूम क्लीन करून घेते.
हं?
हे गादी आपण बाहेर काढून मोठी येते, रूम क्लीन करायची आहे.
हो हो हो, ठीक आहे, ठीक. हो.
पण यांची मुलगी, यांच्या मुलीनीला यांना सोडलं तर पाहिजे नाही.
हो.
मी हो लागत आहे, जास्त होऊन राहिलं. मी काय म्हणत नाही तर जास्त नको करू. हा पा तिला थोडंसं कल्ला तर करा तुम्ही, काहीच नाही म्हणत आहेत निरा. <laughs> काय झालं का पप्पांसोबतच्या मस्त?
हम्म. तुझ्यासोबत मस्त करायचं.
नाही माझ्यासोबत नाही मस्त करायच्या, तुझ्या पप्पांसोबतच कर, मला काम आहे. चालली मी खाली, बाय बाय.
हो बेटा.
बाय निहू. ए तित्ता तित्ता. हो बाय बाय बाय. टाटा कर, टाटा बाय बाय कर, बाय बाय. निहू बाय बाय कसं असते?
Bye bye.
Bye bye bye. Second कर, सेकंड सेकंड. का नाही सेकंड असते ते, का नाही सेकंड. हां सेकंड. हां सीयू कसं करतात? फ्लँकीस पा तिच्या कशी मस्त दिसते, किती मस्त देते ते. हा हा हे आहेत आमच्या न्यूच्या फ्लँकीस. हा दे पप्पांना दे. हा हो का, झालं का पप्पांना द्यायचं? हो का, हो का, बस झालं बस झालं बस झालं. चल हाय कर निहू, हाय कर निहू, हाय निहू, हाय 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 कर ना.
ती एक करते, एकच करते.
एक हा हाय केलं केलं हाय. निहूचा हाय आणि बाय एकच आहे. <laughs> नाही.
एकच आहे.
चला मग चाललो आम्ही खाली. बाय बाय निहू. हा मग फ्रेंड्स आता पापड करून झाले होते मगाशी, त्यानंतर थोडा आम्ही आराम केला आणि आता झाडझूड करून घेतलेली आहे, सर्व क्लीन करून घेतलं, कारण की इथे खूप सारा धिंगाणा पडलेला होता मगाशी आम्ही पापड बनवले तेव्हा. तर आता पापड पण मस्तपैकी सोकलेले आहेत. तर आईनी सांगितलं की बा थोडेसे तळून बघू आपण की बा कसे फुगतात. तर इकडे चालू आहे यांचा चहा घेणं. तुम्ही खाणार आहे का?
नाही.
नाही? कुठे चालले तुम्ही?
मी ऑफिसवर चाललो आता. चला, बाय बाय.
बाय. थैली घेऊन जा तिकडनं, येताना दूध आणजा.
बरं, ठीक आहे.
हां आई काही याच्यामधले खालचे आहे ना सोकले काही थोडेसे असे वरती
हा,
बरं.
या टोपल्यात.
बरं, हां, ओलसर आहे. जे असे सोकलेले आहेत ना ते मला काढून द्यायच्यामध्ये, मी काढून देते.
हे खालची आहे, हे पहिले.
बरं, हे घ्या.
याच्यातले एक दोन याच्यातले काढून ठेवावे.
हो ना.
पातळ आहे म्हणा, लवकर सोकतेस ते.
निहू इकडे, पापाच्या मागं नको जाऊ, इकडे पाहिली आमची निहू. तिच्या पायामध्ये आम्ही तोरड्या घालून दिल्या. छुन छुन चालत आहे, मस्त वाजत आहे तिच्या पायातले. जशी चालते तशी छुन छुन वाजत आहे. ती जाणार आहे देवाजवळच. निहू तिकडे नाही जाऊ, इकडे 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 इकडे. पापड खाते ना तू पापड? आई चालेल फरकच नाही. आई म्हणते, हे म्हणते हिच्या आत्याच्या आत्यासारखी चालते म्हणते. आहे नाही?
हो.
कोणत्या आत्या होत्या त्या?
धुरपत बाई.
धुरपत आत्या होत्या त्या.
धुरपत आते.
हा, त्यांच्यासारखी चालते ही. हे पा, ठुनुंग ठुनुंग. जा, कुठे चालली? नुसतं फिरत राहते पूर्ण. आता जशी ती चालत आहे ना, पूर्ण घरामध्ये फिरत आहे. गेली आता तिच्या आजीच्या मागं. बाय निहू. हे झाड आहे त्याच्यामुळे ते चालत अशीच असते.
हे झाड आहे ना.
ते लुगडं वगैरे घातलं की फरकच पडते ना असं.
हा.
आणि पप्पांच्या सर्व बहिणी म्हणजे 5 बहिणी होत्या पप्पांना, त्या पाचीच्या पाची की जाळ होते की कोणते रोड होत्या?
एकच होती रोड.
एकच हे आहे ना, एक आत्या रोड होती, बाकी 4 आत्या ना ह्या जाड होत्या. तर त्यांचीच आ
आजी सारख्या होत्या सगळ्या. आजी सारख्या होत्या सगळ्या.
आजीसारखे होते है ना. अच्छा,
आजी जाड होती ना.
हा, म्हणून तर आता ही परंपरा सुरू आहे आमच्या घरामध्ये, कारण की कंचनताई पण त्यांच्या आत्यासारखीच आहे आणि त्यानंतर आता ही तिच्या आत्यासारखी आहे.
चिमटा कुठं आहे हो?
चिमटा त्याच्यामध्येच असेल ना, तो तिकडलेच ठेवलेला तो. आनंद तोडते मी, तुम्ही तिलाच पा. चल निघू, काय निघू, गेली तिकडे आणखी. तर अशा प्रकारे हे सर्व पापड आहे ना, हे फुगलेले आहेत. हे आम्ही चिली फ्लेक्स वाले बनवलेले आहेत, म्हणजे लालवाले पापड, आणि हे आहे हिरव्या तिखटवाले पापड. हे पण खूप मोठे झालेले आहेत. तर चला आता आई आणि आम्ही हे पापड खाऊ आणि नंतर सांगते मी तुम्हाला की बाईची टेस्ट कशी झाली.
एक लाल मिरचीचे आहे, एक हिरव्या मिरचीचे आहे.
हो, कोण पण हिरव्या मिरचीवाले कोणते? हे बघ किती फुगलेला आहे हिरव्या मिरचीवाला. निहू खाते का निहू?
मी खाते पापड.
पापड खाते तू? पापड हा देते, आजी देते. मग थांब. ते चिली फ्लेक्सवाले फिक्के आहेत.
हम्म.
हो, खा. अरे बापरे, काय आहे तुझ्या हातामध्ये? मिठ्ठू. खा. कसे झाले?
एकदम मस्त फुसके आले.
है ना, छान झाले हे. हा कोण पण हिरव्या मिरचीवाला आणि हिरव्या मिरचीवाले आईने माझ्यासाठी बनवले <laughs> कारण की मला तिखट खूप आवडते खायला. जमलं ना मस्त तिखट वखट.
एकदम मस्त.
आता आंबे आले, आंब्याच्या रसासोबत चांगलं लागते खायला ते.
मस्त लई. बाहेर कसे आणतो आपण विकत, त्याच्यापेक्षा चांगले झाले. ते पहिल्या वर्षी आणले होते तुम्ही, त्या काकून काहीच नाही, काहीच नाही चव. त्या काकूला आईने सांगितलं होतं त्याच्यामध्ये तिखट टाका, मीठ वगैरे टाका. त्या काकून काय मीठही नाही टाकलं आणि तिखटही नाही. म्हणजे असं वाटते आमची मिहू पण खात नाही येते, असे झालेले आहेत पापड. आता हे तरी तिला आवडतील, कारण की खूप छान पापड झाले, कारण की आमची न्यूज खात आहे, तर मिहू का नाही खाणार? हाय ना निहू? हाय कर, हाय हाय. नाही, तू खा, पापडच खा. आज मी जेवणामध्ये बनवत आहे मिक्स भाजीचे पराठे, कारण की माझ्या फ्रीजमध्ये ना दोन भाज्या ठेवलेल्या होत्या. तर विचार केला की कसं आहे, वेगळ्या वेगळ्या भाज्या होत्या, तर कसं आमच्या इथं आहे ना खाण्याचा खूप कंटाळा येतो वेगळ्या वेगळ्या भाज्या असल्या की. म्हणून मग मी काय करत असते, खूप साऱ्या जर अशा भाज्या जमा झालेल्या असल्या ना, तर त्या भाज्या ना एकत्र करून त्याचे मस्तपैकी असे पराठे टाकत असते. आणि माझी इथं आहे ना मिक्स भाजीचे पराठे आहे ना सर्वांनाच खूप आवडतात आणि खूप आवडीनं पण ते सर्वजण खातात. ते जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर आता निहू आणि मी आम्ही दोघीजणी बाहेर थोड्यावर फिरू, त्याच्यानंतर मग आता जाणार आहोत, मग म्हणजे थोड्या वेळानंतर मग आम्ही आतमध्ये जाणार आहोत. है ना निहू? निहू. आणि ही आहे निहूची सायकल, जी तिच्या मोठ्या पप्पा आणि तिच्या मोठ्या मम्मीने तिला दिली. है ना निहू? निहूला खूप आवडली. बघ, तुम्ही बघू शकता कशी बसलेली आहे ती. आणि इथे आहे ना एक बटन पण दिलेलं आहे, ते बटन दाबल्यानंतर आहे ना म्युझिक वाजते. निहू, निहू, हे बटन दाब, हे वाला दाब. <laughs> झालं. आमच्या निहूला खूप मजा येते. हा, है ना निहू? झालं. अशा प्रकारे 2-3 गाणे त्याच्यामध्ये वाजतात, थोडं थोडं क्लिप. हा, आणि ते आमच्या निहूला खूप आवडते. तर चला आता थोडं आम्ही बाहेर फिरू. निहूला सायकलवर बसून दिलं आणि माझी पण वॉक होते आणि निहूचं पण बाहेर फिरणं होते. ओ ओ ओ, चला निहू, निहू, निहू आहे तू? निहू, हो तू निहू आहे. बरं चला पलटवा गाडी, चला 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 चला. तसे तर आमच्या निहूजवळ आहे ना बाबा गाडी पण आहे, जे तिच्या आत्याने तिला गिफ्ट केलेली आहे, पण आता ती या छोट्या सायकलवर बसत आहे. है ना निहू? है ना? ती छोट्या सायकलवर बसते माझी पिल्लू. तुला झोप नाही येत आहे का? हा, आता 10 वाजले ना, रात्रीचे 10 वाजले आणि आमच्या निहूला काही झोप येत नाही आहे. त्या करते तिच्या पप्पासोबत आणि जागीच राहते. है ना बेटा? इथे एक बेल्ट पण आहे, तिला लावून दिलं म्हणजे ती आता शांततेत बसते. पॅडलवर पाय ठेव ना इथे, इथे ठेव, इथं ठेव.
बसते का तू इथेच? बर. आता मग फ्रेंड्स, आता थोडा वेळ मी इथे बसते. मी मुलं सायकलमध्ये बसून दिलं की आता पक्षी रेटलेली आहे ती, माहिती आहे का तुम्हाला? बघा तुम्ही कशा प्रकारे रेटली ती. बापरे निहू, आराम खुर्ची आहे ती तुझी. <laughs> बघा, त्या अर्थ ती अशा प्रकारे रेटलेली आहे खुर्चीला मागून. हो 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 ओ हो, हा हा, या म्हणते ते. हा, सर्वांना या म्हणते ते. चला आता रात्र झाली, झोपावं लागते आपल्याला आता. हो, झोपा लागते. कोणाला आवाज देतोय? हा, तिच्या पप्पांना आवाज देत आहे ती. पप्पा येतात थोड्या वेळानंतर. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया तर अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट. निहू बाय कर, बाय बाय कर, बाय नाही करत? हां बाय. अरे बापरे, फ्लँकीच देत आहे तू. हां ठीक आहे, बाय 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 बाय. चला तर मग फ्रेंड्स, बाय.